श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्त 6 दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
अरळी तालुका मंगळवेढा येथील श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त 26 जून ते 1 जुलै दरम्यान 6 दिवसीय विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिवानंद भांजे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये व्याख्यान, माजी विद्यार्थी मेळावा, पुरस्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. दरम्यान या रौप्य महोत्सव सोहळ्याचं उद्घाटन 26 जून रोजी सोलापूरचे माजी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
6-7 दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रम पत्रिका आपल्याला दिलेली आहे आणि अनेक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नाटक, कन्नड नाटक आहे, मराठी नाटक आहे, भजन मंडळ आहे, व्याख्यान आहे आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही यानंतर विविध स्पर्धा घेणार आहोत. म्हणजे हस्ताक्षर स्पर्धा, त्यानंतर वादविवाद स्पर्धा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर म्हणजे विद्यार्थ्यांच्या म्हणजे अनेक कलागुणाला वाव मिळण्यासारख्या अशा विविध स्पर्धा आम्ही या निमित्तानं घेणार आहोत. तर आता आमची ही जी सुरुवात आहे ते 26 तारखेपासून सुरुवात होत आहे. 26 ते 1 या तारखेपर्यंत आपलं कार्यक्रम आहे सध्याचे.
या कार्यक्रमास श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाच्या व इतर माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय तसंच संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच आरळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिवानंद भांजे यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस मल्लिकार्जुन भांजे, प्राचार्य नागनाथ बिराजदार, रेणुका बागलकोटे, प्राध्यापक रविकुमार सोलापुरे आदी उपस्थित होते.